हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज एक आपण सुंदर अशी बॅग शिवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. त्याच्यासाठी मी एक चेन घेतलेली आहे बघा इथं आणि दोन बंद घेतलेले आहे, त्याचे मापं मी तुम्हाला आता सांगते बघा. तर ह्या कपड्याची लांबी ही बघा 14 इंच आहे आणि त्याची रुंदी 9 इंच आहे बघा. आणि हा अस्तर आहे, ही गोणी आहे आणि हा मेन कपडा आहे, मध्ये गोणी आहे आणि हा आतला अस्तर आहे आणि ही चेन आहे हे बघा. तर ती बॅग कशी शिवायची ते बघा. तर आपल्याला पहिल्यांदा काय करायचं, ही चेन याला जोडून घ्यायची बघा, अशी चेन जोडून घ्यायची इथं. आणि आता याला अशी दाबटीप द्यायची.
आणि त्याच्यानंतर इकडून सुद्धा आपल्याला ही चेन अशी जोडून घ्यायची. हे बघा, हे बघा, अशी याच्यासारखीच जोडून घ्यायची आणि दाबटीप मारून घ्यायची. हे बघा, इकडं सुद्धा मी ही चेन जोडून घेतलेली, याला सुद्धा आपल्याला अशी दाबटीप द्यायची. हे बघा, अशी दाबटीप द्यायची. दाबटीप मारल्यानंतर काय करायचं आपल्याला, ह्याचा मध्य काढायचा. हे बघा, एकदम बरोबर असं मध्य, एकदम मध्य धरायचं आणि अशी मार्किंग करायची. हे बघा, अशी मार्किंग करायची. इकडं सुद्धा आपल्याला तेच करायचं आहे, मध्य काढायचा आणि त्याला अशी मार्किंग करायची. आणि हा मध्य इथं ठेवायचा. हे बघा, हे असा मध्य काढायचा बरोबर, एकदम सेंटरला ठेवायचं. सेंटरला ठेवून आपल्याला बंदासाठी मार्किंग करायचे आहे. तर बंद आपल्याला 3 इंच आतमध्ये घ्यायचा आहे बंद. हे बघा, असं 3 इंच, इथं मध्य 3 इंच, इथं आपल्याला बंद लावायचा आहे. हे बघा इथं, आणि इकडून पण आपल्याला तसंच करायचं आहे. मध्य काढायचा, दोन्हीचा पण मध्य काढायचा आणि त्या मध्यावर मार्किंग करायची. मध्य काढल्यानंतर आपल्याला इकडून 3 इंच घ्यायचं आहे. बघा, इथं 3 इंच आणि इथं सुद्धा आपल्याला 3 इंच, हे बघा अशी मार्किंग करायची. आणि इकडं सुद्धा तेच करायचं आहे. बघा, फक्त 3-3 इंचावर मार्किंग करायची आणि इकडून सुद्धा 3 इंच आणि इथं हे बंद लावून घ्यायचे. हे बघा, हे बंद असे लावून घ्यायचे इथं. असे ह्या ठिकाणी दोन्ही साईडने बंद लावून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने दोन्ही साईडला बंद लावून घ्यायचे. बंद जोडलेले आहे आणि बंद जोडल्यानंतर आपल्याला काय करायचं, हे बंद असे आतमध्ये ठेवायचे आणि बरोबर जी मध्यावर आपण मार्किंग केली आहे ना त्याच्यावरच आपल्याला हे मध्य ठेवून असं जोडून घ्यायचे. बघा, इकडून सुद्धा मध्यावर आपल्याला अशा पद्धतीने हे जोडून घ्यायचं. हे शिवल्यानंतर इथं एक प्रत्येक चौकोनावर एक एक इंच मार्किंग करायची. हे बघा, अशी आणि अशी पण, हे बघा, आणि त्याचा असा चौकोन तयार करायचा एक एक इंचाचा. चारही पण कोपऱ्याला आपल्याला तसंच करायचं आहे. एक एक इंचाचा असा चौकोन तयार करायचा. हे बघा, इकडं पण आणि इकडं पण. हे चौकोन आपल्याला कट करून घ्यायचे. बघा, एकदम व्यवस्थित असे.
असे हे चौकोन आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर हे चौकोन कट केल्यानंतर आपल्याला हे बघा अशी टिप मारायची आहे. या अशा टिपा मारून घ्यायच्या आहे. एकदम टोकावर टोक आलं पाहिजे हे. अशा एक अशा टिपा मारून घ्यायच्या. हे बघा अशी टिपा मारून घेतलेल्या आहे चारही कोपऱ्याला. हे बघा, हे बघा अशा टिपा मारून घेतलेल्या आहे. आणि आता उलटं करून सोयीचं करायचं आता व्यवस्थित. एकदम छान बॅग तयार होती छोटीशी. आणि अशीच बॅग तुम्ही मोठीसुद्धा शिवू शकता अगदी ह्याच प्रकारे. सगळं असेच मापं घ्यायचे. मी याची रुंदी 9 इंच घेतलेली आहे आणि कपड्याची लांबी होती 14 इंच आणि बंद होत कपड्याची रुंदी 9 इंच, 14 इंच लांबी आणि बंदसुद्धा मी 14 इंचचाच घेतलेला आहे. एकदम व्यवस्थित असे कोन काढून घ्यायचे. हे टोक असे व्यवस्थित नीट करून घ्यायचे. हे बघा, तर ही बघा किती सुंदर बॅग तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशी बॅग मोठी पण शिवू शकता. फक्त कपड्याची उंची लांबवायची म्हणजे मोठी घ्यायची, रुंदी मोठी घ्यायची आणि चैन पण मोठी घ्यायची. तर हे बघा ही एक सुंदरशी बॅग अशी तयार झालेली आहे. बघा छोटी मोठी तुम्ही शिवू शकता. आणि भरपूर म्हणजे मोठी बॅग शिवली तर भरपूर सामान बसतं. आणि तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर सबस्क्राईब लाईक नक्की करा. आणि बॅग आवडली जर असेल तर नक्कीच कमेंट पण करा. बाय.